नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मंथन मराठीची टीम आज शेतकऱ्याच्या बांधावरती आलेली आहे. कन्नड सोयगाव तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील प्रश्न आपण विचारत असतो, लोकांकडनं त्यांच्या समस्या जाणून घेत असतो. असेच आपण एका शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत, त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांच्या नेमक्या काय समस्या आहे त्या आपण प्रत्यक्षात त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव आहे काका तुमचं?
ज्ञानेश्वर कारभारी थेटे, जेव राहणार जेहूर.
आ, काय काय लावलंय शेतामध्ये?
शेतामध्ये कांद्याचं बी टाकलं, भेंडी लावली, कपाशी लावली. पाण्यानं समजा ते क- नाश करणं केला समजा.
काय सांगशाल तुम्ही, यावेळेस तुम्हाला भाव मिळाला?
भाव मिळालाच नाही ना सर. भावाचे वा शेतकऱ्याकरता कोणीच वाली नाही ना.
यावेळेस विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. मागच्या वेळेस असं वाटलं तुम्हाला की मागच्या पाच वर्षापूर्वीचा जो शेतीमालाचा भाव होता,
काय भावच वाढला नाही, भावच वाढले नाही गेले ना.
खर्च
खर्च महामूरला लागू राहिला आणि भाव कुठे वाढू राहिले? दहा वर्षाचे भाव आज बी नाही भेटू राहिले ना. दहा वर्षात दहा हजार रुपये कापूस होता, आज सहा सात हजार रुपये ना.
खर्चाच्या मानाने भाव नाही वाढले,
खर्चाच्या मानानं भावच वाढले नाही. गोणी आज पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपयाला गोणी आहे खताची.
काय करायला पाहिजे बरं सरकारने?
सरकारनं शेतकऱ्यालाच ते फाय फायदा केला पाहिजेत ना काही.
तुम्हाला खूप स्कीमा काढलेल्या आहेत, खूप योजना आणलेल्या आहेत सरकारने.
का काय आमच्या लोक येईलच नाही ना एक बी.
लाडकी बहीण आली तुमच्यापर्यंत?
आ तेवढ्या पैशात काय भागतं शेतकऱ्याचं? शेतकऱ्याचं भागलं पाहिजेत ना काहीतरी.
लाडकी बहीणमुळे शेत सरकारला फायदा होईल?
नाही नाही, फायदा काहीच होणार नाही. फायदा काय शेतीमालाला याला शेतकऱ्याला जर पाहिलं तर होईन फायदा, नाही तर काय होणार आहे फायदा?
असंही म्हटलं जातं की लाडक्या बहिणीमुळे शेतकाम करण्यासाठीचं मजूर मिळत नाही, त्यात काय सत्यता वाटते?
मजुराची तर भलती अडचण आहे, मजूर भेटत नाही त्यांना, वा आणायला न्यायला गाड्या लावा लागत्या आता भरपूर वा ते.
काय सरकारकडे काय मागण्या करशाल तुम्ही?
सरकारला काय मागण्या, फक्त आपल्याला हेच मामा दिलं पाहिजे सरकारनं, आम्हाला काही अनुदान दिलं पाहिजे, काही दिलं पाहिजे. दिसतं व बा त्यांचं ते अफवा आहे.
तुमच्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकारने जे आतापर्यंतचे जे निर्णय घेतले त्यामध्ये तुम्ही समाधानी आहेत?
समाधान नाहीच आहे ना सर. समाधानी काय राहायचं आहे त्याच्यात? फाय फायदाच काही नाही ना. शेतकऱ्याची परेशानी बहुत क- खूप आहे ना, कारण पाण्यामुळे आता पाणी नाही औंधा श श विहिरीला, पाऊस नाही, काही नाही. हे पिकंही असे थोडे थोडे.
किती एकर जमीन आहे तुम्हाला?
जमीन आपल्याला काय आठ एकर आहे.
आठ एकरमध्ये किती मोठं कुटुंब आहे तुमचं?
दोन आम्ही दोन मुलं आहे मला, आई बाप आहे, मुली आहे. काय काय भागणार आहे की याच्यात काही नाही.
भागत नाही एवढ्या.
मग लग्न करायचे, कार्य करायचे,
शेतीचा खर्च आणि उत्पन्न याचा ताळमेळ बसतो?
हां, बसतच नाही, खायला पुरत नाही ना ते. खायला तर पुरायला पाहिजेत ना.
खायला सुद्धा पुरत नाही, मजुरी मजुरी सुद्धा निघत नाही.
मग मजुरीसुद्धा निघत नाही ना. आम्ही रातून दिवस झटवतो आम्ही इथे कामात, तरी आमचं व- भागत नाही ना. कारण
तुमचं सर्व कुटुंब शेतीच काम करतं?
पूर्ण शेतीच करतं.
पण अजून आपल्याकडे अजून एक शेतकरी आलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. काय नाव सांगाल काका?